मंडळी नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कास पठारावरती आपल्याला नेमकं पोहोचायचं आहे कसं आणि यंदाच्या वर्षीच्या प्रशासनानं नियम व अटी लागू केल्या आहेत, जसं की आपल्याला पास हा कंपल्सरी आहे कास पठारावरती जाताना, तर हा पास आपल्याला नेमका मिळवायचा आहे कसा आणि कास पठारावर अजून फुलं किती दिवस असणार आहेत, थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून मी करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाच्या वर्षी तुम्ही कास पठारावरती जाणार असाल तर आपल्याला पास रजिस्ट्रेशन करणं हे मॅन्डेटरी आहे. आता पास रजिस्ट्रेशन आपण दोन प्रकारे करू शकतो, एकतर ऑनलाईन किंवा ऑन the spot. तुम्ही ठीक त्या ठिकाणी जाऊन देखील पास घेऊ शकता आणि ऑनलाईन एंट्री करून देखील तुम्हाला पास मिळू शकतो. आता हा पास नेमका मिळवायचा आहे कसा याविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगतो. सर्वप्रथम आपल्याला Kaas dot I N D dot in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथं आल्यानंतर बुकिंग या सेक्शनमध्ये जाऊन आपली सर्व माहिती तिथं भरायची आहे आणि फॉर्म आपला सबमिट करायचा आहे. तुम्हाला तुमचा ऑनलाईन पास विदिन पाच मिनिटात मिळून जाईल. पर पर्सन दीडशे रुपये एवढा चार्ज आहे जर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणार असाल तर. आणि दुसरा ऑप्शन तुमच्याजवळ असा आहे की तुम्ही कास पठारावरती गेल्यानंतर तिथं ऑन the spot pass घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला टोटल तीन तिथं काउंटर आहेत, तर त्या काउंटरवरती जाऊन तुम्ही ऑफलाईन पास देखील घेऊ शकता. माझं रिकमेंडेशन असं आहे की तुम्ही जर का ऑनलाईन पास रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला ते सोयीचं जाणार आहे, कारण वीकेंडला खूप गर्दी असते कास पठारावरती, त्यामुळे तुम्ही प्री प्लॅन करून पास आधीच जर का तुम्ही काढून घेतलात तर तुम्हाला जाण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम होणार नाही, तुमचा जर्नी हॅसल फ्री होईल. आता मी मागच्या आठवड्यातच जाऊन आलो कास पठारावरती. हे संपूर्ण जे तुम्ही शूटिंग बघताय हे मागच्या शनिवारचं आहे. स-, तर अजून भरपूर फुलं इथं आलेली नाही आहेत. इथले जे गाईड होते त्यांनी असं सांगितलं की सर्वसाधारण आठ ते दहा ऑक्टोबर याच्या दरम्यान जी दुर्मिळ प्रजातींची फुलं आहेत कास पठारावरती, तर ही देखील उमलायला सुरुवात होईल आणि तेव्हा खऱ्या अर्थानं कास पठार हे भरून जाईल. तर आता तुम्ही हा व्हिडिओ बघून कास पठारावरती पुढच्या वीकमध्ये प्लॅनिंग करत असाल तर नक्कीच तुम्हाला ही ही फुलं देखील बघायला मिळतील. हा रजिस्ट्रेशन फॉर्म जेव्हा तुम्ही भरणार आहे किंवा ऑन the spot जाऊन तुम्ही पास घेणार आहे तेव्हा टाईम स्लॉट हा खूप जास्त मॅटर करतो. तुम्हाला सांगतो मी, सकाळी सात ते अकरा, अकरा ते तीन आणि तीन ते सहा असे टोटल तीन टाईम स्लॉट तिथं अवेलेबल आहेत. सो तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही तुमचा टाईम स्लॉट चूज करू शकता. तुम्ही जर का ॲडव्हान्समध्ये ऑनलाईन पास बनवत असाल तर तुम्हाला फॅसिलिटी आहे की तुम्ही तुमच्या वेळेनुसार पास मिळवू शकताय. आणि जर का तुम्ही ऑन the spot जाऊन बघणार असाल, पास घेणार असाल तर इन that केस तुम्हाला त्या टायमाच्या आधी तिथं पोहोचावं लागणार आहे, कारण एक स्पेसिफिक लिमिट आहे, तेवढी लोकच एंटर केली जातात प कास पठारावरती. तर ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बाकी तिथं सर्व गोष्टी प्रॉपर मॅनेज आहेत. प्रशासनानं यंदाच्या वर्षी खूप चांगलं तिथं सिस्टीम राबवलेली आहे. तुम्हाला कास पठारावरती गेल्यानंतर पार्किंगसाठी खालच्या साईडला म्हणजे कासचा जो तलाव आहे ते चारशे मीटर खाली उतरून जायचं आहे आपल्याला. तिथं आपण गाडी आपली four wheeler two wheeler park करू शकतो आणि तिथं पार्क केल्यानंतर तिथंपासून ते कास पठारापर्यंत त्यांनी त्यांच्या गाड्या ठेवलेल्या आहेत. बारा चौदा सीटरच्या टेम्पो ट्रॅव्हलर गाड्या आहेत. या गाड्या तुम्हाला तिथून घेतील पार्किंगपासून आणि कास पुष्प पठारावरती आणून सोडतील आणि तुमचं फिरून सर्व झाल्यानंतर पुन्हा त्याच गाड्या तुम्हाला कास पुष्प पठारावरून पिकअप करतील आणि तुमच्या पार्किंगच्या ठिकाणी नेऊन सोडतील. एवढी चांगली सु सुविधा यावर्षी उपलब्ध आपल्याला करून दिलेली आहे. आता एक रिक्वेस्ट आहे आपल्या सर्वांना माझी या व्हिडिओमधून. मी जेव्हा तिथं गेलो होतो तेव्हा एक गोष्ट मी बघितली की भरपूर जणं व्हिडिओग्राफी फोटोग्राफी करताना ती फुलं अशी तोडून आपल्या केसात वगैरे अशी घालत होती आणि त्यांची व्हिडिओग्राफी फोटोग्राफी चालली होती. तर असं काय तुम्ही करू नका, कारण खूप दुर्मिळ अशी ही फुलं आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगू वाटते मला की दोन हजार बारामध्ये युनेस्कोमध्ये आपल्या या कास पठाराची नोंदणी झाली आहे. म्हणजे जागतिक वारसा स्थळ असा महत्त्वाचा दर्जा या कास पठाराला मिळालेला आहे. ही गोष्ट अभिमानाची आहे आणि तितकीच विचार करण्याची सारखी देखील आहे. त्याचं कारण असं आहे की मंडळी, युनेस्कोमध्ये तर आपलं कास पठार गेले, पण त्यासोबत तुम्हाला ही गोष्ट कदाचित माहिती नसणार आहे. रेड बुक नावाचे एक बुक असतं, ज्या रेड बुकमध्ये अशा ज्या दुर्मिळ वनस्पती आहेत संपूर्ण जगात, तर त्याची नोंद या रेड बुकमध्ये केली जाते. जवळपास साडेआठशेहून अधिक फुलांच्या प्रजाती आपल्या या कास पठारावरती आढळतात. या साडेआठशेहून अधिक प्रजातींची फुलं, त्याच्या वनस्पती, यामध्ये सहाशे एकोणचाळीस ह्या वनस्पती आपल्या कास पठारावरती आहेत. आणि या सहाशे एकोणचाळीसमध्ये अडतीस वनस्पती या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तर ही एक खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपलं हे जागतिक वारसा असणार हे कास पठार, ज्याची दखल युनेस्कोनं देखील घेतली आहे, पण त्याचबरोबरीनं आपण हा देखील विचार करायला पाहिजे की रेड बुकमध्ये देखील या कास पठारावरच्याच वनस्पती आहेत. याचं नेमकं कारण काय की या वनस्पती एकदम नामशेष होण्याच्याच मार्गावर आहेत. आपण सर्वांनी या गोष्टीवरती विचार करूया. बाकी तुम्हाला निसर्ग खुला आहे, इथे येऊन तुम्ही मनमुराद आनंद लुटू शकताय आणि सर्व गोष्टी तुम्ही एन्जॉय इथे येऊन करू शकता. आपलं कास पठार फिरून झाल्यानंतर खाली तुम्ही बोटिंग करण्यासाठी बामणोलीला जाऊ शकता, तापोळ्यापर्यंत देखील जाऊ शकता आणि इथं तुम्हाला एक दिवस स्पेंड करायचा आहे तर तुम्ही इथं भरपूर सारे होमस्टे आहेत, इथं देखील राहू शकता. तर या सर्व गोष्टी होत्या कास पठाराविषयीच्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि दिलेली माहिती देखील तुम्हाला चांगली वाटली असेल तरी देखील लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.